शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी सांगलीवाडीतील शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने लिहून मुख्यमंत्र्यांना पोस्टकार्ड पाठवले. आज बाधित शेतकरी सांगलीवाडीतील राम मंदिर चौकात एकत्रित आले. त्या ठिकाणी एकत्र येऊन शेतकऱ्यांनी आपले रक्त बाटलीत काढले व बोरूने माझी जमीन बागायत असून महामार्गासाठी द्यायची नाही, तसेच या महामार्गामुळे या परिसराला महापुराचा धोका वाढणार आहे, त्यामुळे सर्व देवस्थान रत्नागिरी नागपूर महामार्गाला जोडावीत अशा आशयाची पत्रे लिहिली. नांदेडमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्गाला कोणाचा विरोध नाही असे म्हणून शक्तीपीठला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे गांभीर्यपूर्वक पाहिले नाही. त्यावेळी ते असे म्हणाले की मी सर्व आमदारांशी चर्चा केली आहे, मग सांगलीचे आमदार खासदार शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होतात ते माननीय मुख्यमंत्र्यांना दिसत नाही काय? जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निवेदने पाठवली आहेत ती त्यांनी वाचली नाहीत का, असे संतप्त प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहेत. म्हणून पोस्टकार्ड लिहिण्याचे आवाहन केले आहे. त्याला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने पोस्टकार्ड लिहिली. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, उमेश देशमुख, महेश खराडे, हरिदास पाटील, उमेश येडके, प्रवीण पाटील, यशवंत हारुगडे, सुधाकर पाटील, रमेश येडके, उत्तम पाटील, गजानन हारुगडे, रघुनाथ पाटील, विलास थोरात, प्रशांत पाटील इत्यादीसह शेतकरी उपस्थित होते.